नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता 100 गावरान कोंबड्यांसाठी असा तयार करा आदर्श उकिरडा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 100 गावरान कोंबड्यांसाठी असा तयार करा आदर्श उकिरडा. हा आदर्श उकिरडा कसा असावा, याची लांबी, रुंदी आणि खोली किती असावी, याच्यामध्ये किती शेणखत बसणार आणि याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीनं होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमुळे आता आपला खाद्य खर्च होणार 100% कमी, ज्या व्हिडिओमुळे 100% आता आपल्या गावरान कोंबड्यांचे वजन वाढणार, ज्या संकल्पनेमुळे आता 100% आपल्या गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढणार, ज्या संकल्पनेमुळे आता आपल्या गावरान कोंबड्या एकमेकांना जखमी करणार नाहीत, या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो आदर्श उकिरडा. होय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 100 गावरान कोंबड्यांसाठी आदर्श उकिरडा कसा तयार करावा, ज्या उकिरड्याने आपला खाद्य खर्च होणार 100% कमी. हा आदर्श उकिरडा कसा तयार करावा या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंत, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपण मार्गदर्शन करत आहोत. होय मित्रांनो, आता या ठिकाणी या राज्यातील या पावन मायभूमीतील कोणताही माझा सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव थेट माझ्याशी जोडला जाऊ शकतो आणि तो माझ्याशी जोडला जाऊन या ठिकाणी माझ्या मार्गदर्शनाखाली गावरान कुक्कुटपालनाचा फार्म तयार करून या ठिकाणी कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. पण या संकल्पनेमध्ये सामील कसं व्हायचं आणि कशी मिळणार सुविधा समजून घ्या. मित्रांनो, ही संकल्पना आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशनची. याच्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आमच्या समितीचे सर्वात महत्त्वाचे सदस्य लखन सर या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतील, ज्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुमच्या ज्या समस्या आल्या त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळणार. आणि दर रविवारी तुमचे लाडके, तुमचे आवडते उदय सर म्हणजे मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करणार. या सिरीज अंतर्गत 7 ते 9 मध्ये दर रविवारी आपली भेट होणार, पहिले लेक्चर होणार आणि त्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न उत्तर, म्हणजे एकही डाऊट एकही समस्या राहणार नाही. आमची संपूर्ण टीम तुमच्या असणाऱ्या फार्मचा खाद्य खर्च कमी करणार. आमची टीम तुमच्या फार्मवर त्या ठिकाणी कोंबड्यांचं वेळेवरती लसीकरण करण्यासाठी मार्गदर्शन करणार. कधी रोग आलास तर तुम्हाला तात्काळ उपाय मिळणार आणि त्याचबरोबर तुमच्या तयार झालेल्या उत्पादनाला या ठिकाणी मार्केट मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता तुम्हाला दुसरीकडे ट्रेनिंग घ्यायची गरज नाही आणि तिसरीकडे मार्गदर्शनासाठी हात पसरण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही.
ज्यांना या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे त्यांच्यासाठी सांगतो कसं व्हायचे. तुम्हाला या ठिकाणी कॉल करायचा आहे 8421826262 वर. कॉल केल्यानंतर तिथं सांगा की आम्हाला मिशन मेगा प्रोजेक्ट 500 नाही तर सरांचं ट्रेनिंग पाहिजे. मग तिथं लखन सर काय करतील, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजावून सांगतील आणि व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड पाठवायला सांगतील. सगळ्या असणाऱ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे आणि गुगल पे नंबर जो आहे 8265088460, जो आहे 8265088460, जो आहे 8265088460, या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून मित्रांनो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं नशीब पालटणार आहे आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठीचं अनमोल अद्भुत असं असणारं वेळोवेळी मार्गदर्शन मिळणार आहे. काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय? काय तुम्हालाही यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आता या क्षणी संपर्क साधा 8421826262 वरून घ्या मित्रांनो रजिस्ट्रेशन करून. या रविवारी तुमची माझी भेट पक्की आणि नक्की. माझ्याकडून तर होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तात्काळ रजिस्ट्रेशन करून घ्या. संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, 100 गावरान कोंबड्यांसाठी कशा पद्धतीनं तयार करायचा आदर्श उकिरडा, तर लक्षात घ्या काय सांगतोय. हा उकिरडा तयार करत असताना आपल्याला 4 स्पॉटची निवड करायची, जागा जास्त नको, कारण तुम्हाला सांगतो 100 गावरान कोंबड्यांसाठी 10 बाय 10 बाय 2 असा त्या ठिकाणी उकिरडा तयार केला जातो. म्हणजे ज्याची लांबी 10 फूट, रुंदी 10 फूट, खोली 2 फूट. याचा अर्थ हा उकिरडा असणारे किती मित्रांनो, 100 स्क्वेअर फीटचा. पण मला असा उकिरडा नको, याच उकिरड्याचे मला 4 भाग करायचे आहेत आणि 5 बाय 5 बाय 2 म्हणजे लांबी 5 फूट, रुंदी 5 फूट आणि खोली 2 फूट असणारा उकिरडा तयार करायचा आहे. याच्यामध्ये कुजलेलं शेणखत की ज्याच्यामध्ये कसल्याच प्रकारची गरमी नाही, किडे मुंग्या अळी गांडूळ यांचा त्या ठिकाणी भरमसाठ साठा आहे, असा असणारा शेणखत या ठिकाणी वापरायचा आहे. या ठिकाणी खड्डा भरून घेतल्यानंतर त्याच्यावरती पहिल्यांदा मनसोक्त पाणी सोडून 50 लिटर पाणी, 1 किलो गूळ, 1 किलो बेसन मिक्स करून त्या ठिकाणी आपल्याला आठवड्यातून 2दा स्प्रे करायचा आहे आणि 8 दिवसानंतर कोंबड्यांसाठी हा उकिरडा ओपन करायचा आहे. असे आपल्याला 4 उकिरडे बनवायचे आहेत मित्रांनो. यामुळे तुमच्या खाद्य खर्चात 30 ते 40% बचत होते. यामुळे कोंबडीला कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी मिळतंय, ज्यामुळे आपल्या कोंबड्या ज्या आहेत ना मित्रांनो, त्यांचं एकीकडे वजन वाढते तर दुसरीकडे अंडे उत्पादन वाढते. मला सांगा, याला आम के आम आणि गुटलियो के दाम म्हणायला काय हरकत आहे का, की ज्याच्यामध्ये एकीकडे खाद्य खर्च कमी होणार, दुसरीकडे अंडे उत्पादन वाढणार, तिसरीकडे कोंबड्याचं वजन वाढणार.
यामुळे मित्रांनो हा असणारा 0 रुपयातील उपाय करायचा आहे. 5 बाय 5 बाय 2 असे 4 उकिरडे जर तयार केले तर जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची समस्या की आपल्या कोंबड्या एकमेकांना ज्या जखमी करतात या समस्येपासून सुद्धा आपली सुटका होणार. दुसरीकडे लक्षात घ्या मित्रांनो, आपण 4 उकिरडे तयार केल्यामुळे एका ठिकाणी 100 कोंबड्यांची झुंबड होत नाही, म्हणून प्रत्येकाला व्यवस्थित खाद्य मिळतंय आणि ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला काहीही न करता सगळं काही मिळतंय. कुछ भी ना करते हुए सब कुछ पाने के सबसे बड़े अवसरों में से एक दोस्तों, यानी कि यहाँ पर गोबर के फीड का इस्तेमाल करना. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, कुजलेल्या शेणखताचा वापर करून असा आदर्श उकिरडा तयार करायचा आहे की ज्या उकिरड्यावरती आपल्या कोंबड्यांचं पोट भरणार, ज्या उकिरड्यामुळे कोंबड्याचं अंडे उत्पादन वाढणार, ज्या उकिरड्यामुळे आपल्या कोंबड्याचं वजन वाढणार आणि कोंबड्या ज्या एकमेकांना जखमी करतात त्याच्यापासून सुद्धा 100% सुटका होणार. तर मित्रांनो असा आदर्श उकिरडा जर आमच्या मार्गदर्शनाखाली तयार करायचा असेल आणि आमच्या मार्गदर्शनाखाली जर लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा असेल तर आजच रजिस्ट्रेशन करून घ्या मिशन मेगा 500 प्रोजेक्टला, जिथे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाते. आमच्या सोबत जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलून माहिती पूर्ण देतील. त्यानंतर याच व्हॉट्सअप नंबरला 8421826262 वर नाव, पत्ता, पिनकोड पाठवून त्या ठिकाणी फोन लावायचा आहे. मग तुम्हाला फोन पे, गुगल पे नंबर माझा दिला जाईल, जो असणार आहे 8265088460. मग याच्यावर 500 पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि अशी प्रोसेस केली की मित्रांनो आपलं असं नातं घट्ट होणार की ज्यामुळे कुक्कुटपालनात कोणतीच समस्या राहणार नाही. मग समस्याच राहील नाही तर हा व्यवसाय 100% लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणार आहे. मी तुमच्यासाठी मार्गदर्शनासाठी तयार आहे. आपण जर इच्छुक असाल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. 36 जिल्ह्यांच्या 36 व्हॉट्सअप ग्रुपची आपण सेवा घेऊ शकतात. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव, पत्ता आपण टाईप करून पाठवावा. यानंतर तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे आपापसात चर्चा वाढून उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत होण्याचा मार्ग होईल. या ठिकाणी मित्रांनो मोफत मोकळा. तर आजचा हा होता व्हिडिओ की ज्यामध्ये 100 गावरान कोंबड्यांसाठी आदर्श उकिरडा कसा तयार करायचा या संकल्पनेचा आपण अभिभूत असणारा अध्ययनाचा एक पाठ घेतला.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.